काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ट्रॅक्टर घेऊन आलाय, पण तुम्हाला कसं येऊ दिलं हो तिथे?
हा.
लोकांना येऊ दिलं जात नाही, तिथं पोलिसांनी अडवलंय, तुम्ही कसं काय आला इकडे?
आम्ही आमचं गाव रुईगव्हाण, तालुका जिल्हा बीड, चौसाळा सर्कल. इथून आम्ही मुक्काम दर मुक्काम करीत आलो. पुण्यात आमचे 3 मुक्काम पडले. नंतर आम्ही लोणावळ्याला आलो काल. तर त्यावेळेस मिलिटरीचे फौज 2 गाड्या म्हणजे कमीत कमी 100 मिलिटरी मॅन होते. त्यांनी आमचा दोन्ही रस्ते आवडले, तिसरा बी आडविला. पण मी बोललो की हे ट्रॅक्टर आम्ही नेणार. आम्ही जरांगे साहेब आमचे हे मुख्य आमचे बॉस आहेत, आम्ही त्यांचं ऐकू शकतो, ते सांगते तसं आम्ही करू. पण नाही जाऊन दिलं तर आम्हाला गोळ्या झाडा, गोळ्या जरी झाडल्या तर आम्ही या जनतेसाठी आम्ही देह अर्पण करायला तयार आहोत, पण आम्ही जाणारच. पण एसपीने सांगितलं की आम्ही जाऊन देणार नाहीत. आम्हाला 6 तास तिथं अडविलं गेलं. नंतर अडविल्यानंतर त्यांना काय केलं की आम्ही त्यांना पुन्हा तिथंच जेवण केलं. आम्ही म्हणलं रात्रीच्या 6 वाजो 10 वाजोत आम्ही गेल्याशिवाय आझाद मैदानाला जाणार म्हणजे जाणार. आमचा देह इथं अर्पण करतो, पण आम्ही सुट्टी नाही. तुम्हाला गोळ्या झाडायच्या. आमची 2 करोड जनता कमीत कमी 70 किलोमीटर पर्यंत रांग आहे आणि ते बी 4 पदरी, आणि इतके असताना तुम्ही अडवू शकतात का? आणि जर मारायचं असेल तर आम्हाला 1 लाख का 2 लाख मारतात, पण आम्ही बी पूर्ण महाराष्ट्राचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. आणि पूर्ण मंत्रिमंडळ जे आहेत, छगन भुजबळ, गुणवंत सदावर्ते, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरद पवार, तर गोपीचंद पडळकर आणि पंकजा ताई हे मुंडे, अशा आम्ही टार्गेट केलेले लोक आहेत हे. आणि ह्यांनी आमचं आरक्षण रोखून धरलं. आमचं आरक्षण 1994 ला शरद पवारांनी काय केलं, कसल्याही प्रकारचा कायदा केला नाही, काही केलं नाही. अहो एका रात्रीत त्यांना आरक्षण दिलं आणि आम्ही 70 वर्ष झाला झटत होत तरी आम्हाला आरक्षण नाही. आणि त्यांना एका रात्रीत कोणत्याही प्रकारचा कायद्याचं उल्लंघन आणि कसल्याही प्रकारची कायद्याची तरतूद नसताना, कोणताही आयोग नसताना अहो तुम्ही रात्रीत आरक्षण देतात. आम्ही रात्रंदिवस झटतो, 70 वर्ष झाला झटतो तरी आम्हाला आरक्षण नाही. आम्हाला 16व्या शतकामध्ये व शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराजांनी 16% आरक्षण दिलं होतं. मग त्याचं काय झालं? आणि माळ्या समाजाला 14% आरक्षण होतं. मग 1994 ला काय केलं गेलं? छगन भुजबळ आणि असणारे अजित पवार आणि असणारे हे शरद पवार हे धूर्त कपटे माणसं रावणासारखे, आणि एका रात्रीत आरक्षण दिलं. आणि एखादा मराठी पुढे चालला की त्याला आमिष दाखविला गेलं आणि त्याला जनतेतून त्याला वंचित केलं. त्याला 25-25 या वर्षी आमदारकी दिली.
नंतर तो विधान परिषदेला उभा राहिला, तो पळला. असे लाचारी लोक आमच्या मराठी समाजाचे. पण असा निस्वार्थ भावनेने जगणारा नेता या जगामध्ये, जगाच्या पाठीवर कोणीही नाही. तो असा एक नेता निवडला गेला, त्याला खरंच पुण्य आहे. अहो, त्याच्या घरावर चार पत्रे आहेत, खाली पत्रे, चार पत्रे 1000-2000चे, अहो त्याला घर नाही राहायला. असा निस्वार्थ नेता आणि असा जन्माला 17 दिवस उपोषण केलं. मी सुद्धा आता 7 दिवस उपोषण केलं. मी आता सुद्धा इथं मरेपर्यंत इथं उपोषण करणार आहे. आणि हे सरकारने ध्यानात ठेवावं. माझा जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठी समाजाला सरसकट सरसकट मराठा पूर्ण महाराष्ट्रामध्ये नात्या गोत्यातले सगळे युवाई जावाई पंतो नातो भाऊबंधन सगळ्या नात्या गोत्यात ना सरसकट मराठी आरक्षण द्यायला पाहिजे. आमची ही दृढ इच्छा आहे. आणि का देऊ शकत नाहीत आम्हाला? ते म्हणले तुम्हाला कायद्याची तरतूद नाही, तुम्हाला मागास आयोगाचा तुम्हाला नियम लागतो. मग ज्यावेळेस 1994ला कसलाही मागास आयोग नेमला नाही, काही नेमला नाही, तरी तुम्ही त्या छगन भुजबळला माळी समाजाला 30% आरक्षण दिलं. तेव्हा म्हणतो माझी 55% जनता आहे. अहो, मराठी समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये 55 ते 60% मराठी समाज आहे आणि हे अत्यंत दयनीय अवस्थेत जीवन जगत आहेत. ह्यांची परिस्थिती इतकी नाजूक बनली आहे हो. अहो, ते करोडपती झाले, सगळे झाले, पण मराठी समाज हा भिकेचा ढोळ लागले, त्याला भीक लागली हो. इतका हेच अशी दयनीय अवस्था आहे मराठी समाजाची. तरी माननीय आणि हे छगन भुजबळ आणि गोपीनाथ मुंडे, आपलं आपलं पंकजाताई, गोपीनाथ आपलं गोपीचंद पडळकर आणि असणारे शरद पवार यांनी आमचं आरक्षण हिसकावून घेतलं एका रात्रीत आणि हिसकावून घेऊन आमचं 16%